श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी साजरी केली जाणार आहे वटसावित्री पौर्णिमा. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते आणि हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. तर यंदा ही वटपौर्णिमा दहा जून या वार मंगळवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणत्या रंगाची साडी परिधान करायची जेणेकरून या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळेल, तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. तर या वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, तर बघा त्याचबरोबर चुकूनही या तीन रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या आपल्याला परिधान करायच्या नाहीत. तर हे बघा, त्याचबरोबर साडीचे हे पाच शुभ रंग आहेत, तसेच या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाहीत. अशा कोणत्या रंगाची साडी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजेत हे जाणून घेऊया. तर बघा, वटपौर्णिमेचं व्रत हे अतिशय शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं, म्हणून आपल्याकडून कोणत्याही चुका होता कामा नये. हे व्रत योग्य रीतीने आपण केलं बघा केलं आणि काही नियम जर पाळले तर या व्रताचं आपल्याला योग्य ते फळ फळ जे आहे ते मिळतं. तर आपल्याला वटपौर्णिमेच्या पूजेसाठी या तीन रंगाच्या चुकूनही बघा जे आहे ते परिधान करू नका. तर पहिला रंग आहे तो म्हणजे काळा रंग, दुसरा रंग म्हणजे सफेद रंग आणि तिसरा रंग जो आहे तो डार्क निळा रंग जो आहे. तर काळा रंग हा नकारात्मकतेचा मानला जातो, त्यामुळे शुभ कार्यात त्याचा वापर केला जात नाही आणि पूजेसाठी देखील कधी काळा रंग वापरू नये. त्याचबरोबर पांढरा रंग हा देखील नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कधीही पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा साडी परिधान करू नये. निळ्या, काळ्या, पांढऱ्या रंगाचं वस्त्र या पूजेसाठी बघा क वापरू नये. इतर दिवशी घातले तर चालते, पण वटसावित्रीच्या पूजेच्या दिवशी चुकूनही हे तीन रंग घालू नये. तसेच या तीन रंगाच्या बांगड्या देखील घालू नये.
तसेच यावर्षी वटपौर्णिमेच्या पूजेसाठी हे पाच रंग अतिशय शुभ आहेत. तर त्यातला त्यात बघा पहिला व अत्यंत शुभ रंग मानला जातो तो म्हणजे लाल रंग. आपल्याकडे लग्न लग्नात देखील लाल रंगाची साडी घेतली जाते. हिंदू धर्मात लाल रंगाला खूप महत्त्व मानलं जातं. कुंकवाचा देखील लाल रंग असतो. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक असतं. आपण या दिवशी लाल रंगासाठी बघा जो आहे तो पूजेसाठी वापरावा, कारण वटपौर्णिमेचे व्रत हे आपण सौभाग्यासाठी करत असतो. आणि लाल वस्त्र परिधान करा. गुरुग्रहाचा प्रतीक असलेला हा पिवळा रंग धार्मिक सा बघा सात्विक सदाचारी होता, म्हणून हा रंग नवरी मुलगी लग्नात बघा हळद लावताना पिवळी रंगाची साडी नेस नेसवली जाते. तसेच एखाद्या सुवासिनींना हळद कुंकू लावताना हळदीशिवाय तिचा मानपान पूर्ण होत नाही, म्हणून आपल्याकडे पिवळ्या रंगाची साडी असेल तर ती परिधान तुम्ही करू शकता. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हा रंग बुधाचे प्रतीक आहे. बुद्धीचा कारक असलेला हा रंग आहे. हा यश आणि फळ प्राप्तीसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग किंवा भगवा रंग. बघा हा रंग देखील दैवी शक्तीचं प्रतीक आहे. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाह ऊर्जा जी आहे ती प्रवाहित होऊन नकारात्मकतेचा नाश होत असतो. म्हणून या रंगाचा वापर केला तर नि बघा निराशा दूर होते, मनातील नकारात्मकता निघून जाऊन सकारात्मक विचाराचं फळ नक्कीच मिळतं. म्हणून या दिवशी तुम्ही या रंगाचा वापर करू शकता. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. कोमलतेचं प्रतीक आहे. हा रंग माता लक्ष्मीचा आवडता रंग आहे. म्हणून या पाच रंगांपैकी तुम्ही या दिवशी कोणताही एक रंग नक्की परिधान करू शकता. त्याचबरोबर पूजेसाठी बघा नवीनच साडी घातली पाहिजे क पाहिजे का, तर असं अजिबात नाही. तुम्ही फक्त बघा नवीन लग्न झालेल्या स्त्रियांनी नक्कीच नवीन साडी घालावी. त्यांची ही पहिली वटपौर्णिमा आहे, त्या बघा त्यांनीच घालावी. बाकीच्यांनी अगदी जुनी घातली तरी फक्त सुतक वि जे आहे सुतक विटाळ जो आहे त्यामध्ये ती वापरलेली नसावी. बघा त्या तुम्ही नाहीतर कधीही ते बघा आधी वापरलेली जुनी साडी देखील तुम्ही यासाठी वापरू शकता. हा नियम मात्र नक्की पाळा व आनंदाने वटपौर्णिमा साजरी करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.